नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वामीसेवा करताना कोणत्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत? पहिली आहे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून निष्काम भावनेने त्यांची सेवा करणे. स्वामीसेवा करताना ती कोणी करण्यास सांगितली किंवा दुसऱ्याचे पाहून स्वामीसेवा सुरू केली, हे करताना तुमचा स्वामींवर विश्वास आहे का हे सर्वप्रथम स्वतःला विचारावे. कारण जर आपली इच्छा पूर्ण झाली नाही, काम झाले नाही तर स्वामींनाच दोष दिला जातो. स्वामी नेहमी म्हणत असत की जो आम्हाला अनन्यभावे शरण येतो त्याचा योगक्षेम आम्ही स्वतः चालवतो. स्वामींना अनन्यभावे शरण जाणे म्हणजे काय? अनन्य म्हणजे न अन्य, म्हणजे दुसरे काही नको. भाव म्हणजे मनातील भावना. सामान्यतः मनुष्य आपल्या इष्टदेवतेची उपासना काहीतरी हेतू मनामध्ये ठेवूनच करत असतो, जसे की धनलाभ, पुत्रलाभ, सुखसंपत्ती, शांती मिळो. पण केवळ मला भक्ती हवी, मला तुमचीच प्राप्ती हवी आहे हा हेतू मनामध्ये ठेवून उपासना केली तर ती अनन्य भक्ती होते. अशी भक्ती करताना मन भरकटू नये, मोहाला बळी पडू नये यासाठीच नामस्मरण करावे. याचा अर्थ असा नाही की स्वामींसमोर बसून तासनतास त्यांची सेवा करत राहावी. आपले काम सांभाळून, प्रपंच सांभाळूनच उपासना करावी हा स्वामींचाही उपदेश होता. स्वामींचे नामस्मरण हे स्वामींसमोर बसूनच करावे तरच स्वामी प्रसन्न होतात असे काही नाही. तुम्ही चालता बोलता, उठता बसता, काम करताना सुद्धा स्वामींचे नामस्मरण करू शकता, पण हे नामस्मरण अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केले पाहिजे. म्हणूनच स्वामींची उपासना करताना स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवूनच उपासना करावी. स्वामींवर विश्वास असेल तर ते तुम्हाला सर्वत्र जाणवतील. श्रीमद भागवतातही सांगितलेले आहे की भक्ती क्षणवर्धनम, म्हणजे भक्ती करताना ती क्षणाक्षणाला वाढत जाईल अशी असावी. म्हणूनच स्वामींकडे सतत काही ना काही मागत न राहता स्वामींचे नाम घेण्याची, भक्ती करण्याची बुद्धी मागावी. अशा भक्ताचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. पूर्वी अनेक जन्मांमध्ये कितीही पापे केली असली पण आज जर अनन्यभावे स्वामींची भक्ती केली तर अशा भक्ताच्या पाठीशी स्वामी ठामपणे उभे असतात. म्हणूनच स्वामीसेवा करताना स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांची भक्ती करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहणे, समाधानी राहणे. स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात तेव्हा आपला त्यांच्यावरचा विश्वास आणखीन वाढतो. पण जेव्हा ते आपली इच्छा पूर्ण करत नाही किंवा विलंब करतात तेव्हा ते आपल्या विश्वासाची, धैर्याची परीक्षा घेत असतात. आपल्याला जे योग्य वाटते ते आपल्यासाठी योग्यच असते असे नाही. स्वामी आपले गुरु आहेत. त्यांना त्यांच्या भक्तासाठी काय योग्य आहे हे बरोबर माहिती असते. त्यांच्या भक्ताला काय आणि कधी दिले पाहिजे ही त्यांची रचना असते. त्याप्रमाणे कधीकधी आपली सेवा लवकर फलित होते तर कधीकधी योग्य वेळी स्वामी आपल्याला त्या सेवेचे फळ देतात. स्वामींकडे कितीही मागितले आणि त्यांनी दिले तर परत दुसरे काहीतरी स्वामींकडे मागण्याची यादी मनामध्ये तयार होतच असते. त्यामुळे या भौतिक सुखांच्या मोहामध्ये अडकू नये. स्वामी देतील त्यामध्ये खुश राहावे, समाधानी राहावे.
अशाने स्वामी आपल्याला न मागता खूप काही देतात. जेव्हा आपण स्वामींकडे एखादे मागणे मागतो तेव्हा आपण त्या मागणीच्या जास्त जवळ असतो आणि ज्यांच्याजवळ म्हणजे स्वामींजवळ ही मागणी करत असतो त्यांच्यापासून मात्र आपण लांब असतो. म्हणूनच निष्काम उपासनेला महत्त्व आहे. तुम्ही स्वामींची भक्तिभावे पूजा करा, नामस्मरण करा आणि जीवनातील फरक बघा. अडचणी किती पटकन सुटल्या हा बदल तुम्हाला नक्कीच दिसून येईल. पण जिथे आपण फक्त मागत राहतो तिथे आपण षड्रिपूंच्या चक्रामध्ये अडकून जातो. स्वामींची निष्काम उपासना करणाऱ्या भक्ताचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. तर योगक्षेम म्हणजे काय? तर योग म्हणजे भक्ताकडे जे नाही ते त्याला उपलब्ध करून देणे आणि क्षेम म्हणजे भक्ताकडे जे आहे त्याचे संरक्षण करणे. याचाच अर्थ की आपले स्वामीच हे करता आणि करविता आहेत. त्यामुळे आपण सर्व भार त्यांच्यावर टाकावा आणि आपण फक्त निस्वार्थी भावनेने स्वामींची सेवा करत राहावी. म्हणूनच स्वामींची उपासना करताना या दोन गोष्टी जरूर लक्षात ठेवा. एक म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांची भक्ती करावी आणि दुसरं म्हणजे स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे आणि समाधानी राहावे. यानेच आपल्याला स्वामींची लवकर प्राप्ती होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.